नमस्कार लाडक्या बहिणींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, जर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे आणि खुश खबर आहे, कारण आता कालपासूनच लाडक्या बहिणींच्या खात्यावर फेब्रुवारीचा हप्ता जमा होणे सुरू झालेला आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणींच्या खात्यावर आता मार्चचा हप्ता कधी मिळणार आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्याला हे पैसे नेमके किती वाजता मिळणार आहे ते पण आपण या ठिकाणी सांगणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करा करतो की जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर लाडक्या बहिणींनो, महिला व बाल विकास विभागाच्या मंत्री आदितीताई तटकरे यांनी पाच तारखेला कॉन्फरन्स घेऊन सांगितलं होतं की लाडक्या बहिणीच्या खात्यावर महिला दिनाच्या पूर्वसंध्येला आम्ही तीन हजार रुपये जमा करणार आणि त्यानुसार लाडक्या बहिणींनो सात तारखेपासून हे पैसे जमा होणे सुरू झाले. परंतु यामध्ये एक प्रॉब्लेम झाला की लाडक्या बहिणींच्या खात्यावर फक्त पंधराशे रुपये जमा झालेले होते आणि ते फेब्रुवारी महिन्याचे पैसे होते आणि जे काही मार्च महिन्याचे पैसे मिळा-, मिळणार होते तर ते पैसे जमा झालेले नाही. तर त्यामुळे महिलांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालं आणि अनेक महिला भगिनी विचारत होत्या की आमचे उर्वरित पंधराशे रुपये म्हणजे मार्च महिन्याचे पंधराशे रुपये कधी मिळणार, कारण आदिती ताईंनी याच्या अगोदर डिक्लेअर केलं होतं की दोन महिन्याचे हप्ते रुपये तीन हजार खात्यावर जमा करणार आहे आठ मार्चला. परंतु झालं असं की नंतर महिला व बाल विकास विभागाने निश्चित केलं की आठ मार्च हा महिला दिन असल्याने महिला दिनाच्या दिवशीच आपण लाडक्या बहिणींना हे पैसे देऊया. आणि यामुळे काय झालं की सात मार्चला लाखो महिला भगिनींच्या खात्यावर फक्त पंधराशे रुपये आले आणि नंतर जे काही वितरण होतं ते थांबवण्यात आलं. आणि लाडक्या बहिणींनो, आज दुपारपासून आपल्या खात्यावर आता पंधराशे रुपये जमा होणार आहे आणि ज्या लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता सुद्धा मिळालेला नाही काल, तर त्यांच्या खात्यावर रुपये तीन हजार जमा होणार आहे. असे एकंदरीत फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्याचे मिळून रुपये तीन हजार आपल्या खात्यावर जमा होणार आहे. त्यामुळे आता चिंता करू नका, आपल्या खात्यावर हे पैसे शंभर टक्के आजच जमा होणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. त्यामुळे कोणताही एक किंवा दोन जिल्ह्यात हे पैसे जमा होणार नाही, तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावर आजच हे पैसे जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे एक महत्त्वाचा अपडेट या योजनेसंदर्भात आलेलं होतं आणि याची माहिती आदितीताई तटकरे यांनी तात्काळ प्रेस कॉन्फरन्स घेऊन आपल्याला माहिती दिलेली आहे. तर त्यामुळे आता मात्र आपल्या खात्यावर लगेच आज दुपारपासून पैसे जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.